नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये मटार कटलेट कसे बनवायचे हे पाहणार आहोत. झटपट होणारे साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. पटकन बनतात हे कटलेट. पाहुणे येणार असतील तर तुम्ही ही आधीच फ्रीजमध्ये पीठ आहे ना ते करून ठेवू शकता आणि पटकन जेवणाच्या आधी किंवा जेवणासोबतही तुम्ही त्यांना स्टार्टर म्हणून हे देऊ शकता. इतके छान हे मटार कटलेट बनून तयार होतात. सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. हे मटार कटलेट झटपट तर होतातच, शिवाय वरून अगदी क्रिस्पी असे होतात आणि आतून अगदी छान असे मऊ होतात. त्यामुळे वयस्कर लोकंसुद्धा हे खाऊ शकतात. इतके छान हे मटार कटलेट बनून ना तयार होतात, केल्या केल्या अगदी संपून जातात. थंडी आहे ह्या सीझनमध्ये मटार अगदी सहजपणे तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध होतो. त्यामुळे एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट आहे याची. हे तुम्ही ना सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, दह्यासोबतही खूप छान लागतात बरं का. तर इथे पहा, यातील एक मटार कटलेट मी असं मोडून दाखवलेला आहे. खूप छान वाफ असे आलेले आहे, गरमागरम आहेत, आतून खूप छान सॉफ्ट असे आहेत, वरून क्रिस्पी झालेले आहेत. मस्तच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सर्वप्रथम साहित्य पाहूया. तर इथे एक वाटी होईल इतकं हे मी फ्रेश असा मटार घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या मोठ्या अशा पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, एक चमचा जिरं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा इथं आपण हळद घेतलेली आहे, एक चमचा होईल इतकी धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा बडीशेपची पावडर घेतलेली आहे. एक चमचा इथं गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि इथे आता ही मी अर्धा वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी इथे ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि एक बटाटा आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपण ही फुटाण्याची डाळ आहे ना ही भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती अगदी छान खमंग अशी ही फुटाण्याची डाळ भाजली गेलेली आहे. भट्टीमधून ती आधीच भाजून येते, त्यामुळे हलकी गरम केलात ना तरी चालेल. पोहेसुद्धा आता आपण असेच भाजून घेणार आहोत. अगदी ते छान असे आकसले जातात पोहे भाजल्यानंतर आणि एकदम कुरकुरीत होतात. तर इथे हे पोहेसुद्धा असे छान भाजून घेतलेले आहेत. तर इथं कढईमध्ये एक चमचा होईल इतकं तेल घेतलं, यामध्ये जिरे घालून घेतले, लसूणही घालून घेतले. आता यामध्ये आपण मिरच्या आहेत ना हे सुद्धा घालून घेणार आहोत. आलं घेतलं होतं आपण अर्धा इंच होईल इतकं, तेही घालून घेतलं यामध्ये. आता हे संपूर्ण मिश्रण आपण असं हलवून घेणार आहोत. अगदी मिरच्या थोड्याशा मऊ झाल्या पाहिजेत. तर आता पहा मिरच्या थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. आता यामध्ये हा फ्रेश मटार एक वाटी घेतला होता तो संपूर्ण आता यामध्ये घालून घ्यायचा आणि मटार अगदी आपण यामध्ये छान त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण यामध्ये असाच परतून घेणार आहोत. परतल्यानंतर अगदी मटार असा छान मऊ होतो, थोडेसे डाग पडायला सुरुवात होते. तर आता समजायचं की मटार आहे ना अगदी मस्त मऊ असा भाजलेला आहे. हे संपूर्ण गार होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण इथं फुटाण्याची डाळ आणि पोहे भाजून घेतले होते तेही संपूर्ण गार झालेले आहेत. हे पहा अगदी मस्त कुरकुरीत असे हे पोहे झालेले आहेत.
ह्याने आहे ना ह्या कटलेटला छान क्रिस्पीपणा येतो. हे संपूर्ण बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी याची पावडर झालेली आहे. ही पावडर आता ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मटार जे होते ना आपण भाजून ठेवले होते ते संपूर्ण मटार आता गार झालेले आहेत. गार झाल्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि ह्याचं अगदी भरड भरड अशी आपण वाटून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाही, पण संपूर्ण हे गार झाल्यानंतरच मग आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अगदी भरड असं ह्याला आपण वाटून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी बारीक पण करायचं नाही, छान असं भरड भरड वाटून घ्यायचं. तर हे वाटलेलं जे मिश्रण आहे आपण मगाशी जी पावडर केली होती पोह्याची आणि फुटाण्या डाळीची, ह्यामध्येच हे संपूर्ण घालून घ्यायचं आहे. तर आत्तासुद्धा आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं घालून घेतलं. तर आता यामध्ये उकडलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे. तर एक बटाटा मी असा उकडून घेतला होता आणि खिसून घेतला. अगदीच मऊ असा हा बटाटा उकडायचा नाही, म्हणजे तो व्यवस्थित खिसता येतो आणि अजिबात जे मिश्रण होतं ना ते पातळसर होत नाही, अगदी घट्ट होतं. तर बटाटा घालून झाल्यानंतर इथे मी आता अर्धा चमचा हळद होती ती घालून घेतली, धने पावडर, जिरे पावडर, बडीशेपची पावडर. बडीशेपची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, नाही घातलीत ना तरी चालेल. गरम मसाला घालून घेतला, आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे अगदी चटपटीत असे हे कटलेट होतात. चवीपुरते यामध्ये मीठ घालून घेतलं आणि मगाशी मी साहित्यामध्ये हिंग दाखवला नव्हता, तर अगदी पाव चमचा होईल इतका हिंग घालून घेतला. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आपण जे मटार घेतले होते त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि बटाटासुद्धा असा ओलसर असतो, तर त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मळून होतं, एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही. तर आता यामध्ये तुम्ही ना लाल तिखट वापरलात ना तरी चालेल, पण मी नाही वापरलेलं आहे, मिरच्याच वापरलेल्या आहेत. तर हे संपूर्ण मिश्रण आपण असे घट्ट अगदी याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि मग हे कटलेट ना आपल्याला ज्या आकारामध्ये हवे आहेत तशा पद्धतीनं आपण ते बनवून घ्यायचे आहेत. जर साईडला कडेने जर ह्याला चिरा पडत असतील तर त्या व्यवस्थित अशा हाताने तुम्ही व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. मस्त होतात, वेळ अजिबात लागत नाही. तर अशा पद्धतीने हे पहा, जास्त जाडही ठेवायचे नाहीत किंवा अतिशय पातळही करायचे नाहीत. ह्या तर ह्या इतक्या साईजमध्ये आपण हे कटलेट करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीनं आपण सगळे कटलेट करून घ्यायचे आहेत. किती छान हिरवागार असा कलर आलेला आहे कटलेटला. तुम्ही ना ह्यामध्ये कोथिंबीरची देठं किंवा कोथिंबीरसुद्धा वापरू शकता.
तर हे पहा, अगदी मस्त असे आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तर एवढ्या संपूर्ण मिश्रणामध्ये करेक्ट दहा कटलेट इथं बनवून तयार झालेले आहेत. गॅसवरती मीडियम फ्लेमवरती मी हा पॅन ठेवला होता, यामध्ये तेल घालून घेतलं होतं आणि आता आपल्याला शालो फ्राय करायचं आहे. तर हे पहा, असं ह्या तेलामध्ये हे संपूर्ण कटलेट आपण व्यवस्थित असे घालून घेणार आहोत. तर आधी आपण कडेने हे कटलेट ठेवून घ्यायचे आहेत, कारण मध्यभागी तवा असतो तो खूप तापलेला असतो, त्यामुळे आधी असे कडेने हे कटलेट ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मध्यभागी आपण हे कटलेट ठेवायचे आहेत. आणि आता ही जी खालची साईड आहे ती संपूर्ण अशी छान क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि नंतर आपण याला पलटी करायचं आहे. मस्त असे क्रिस्पी असे हे दिसत आहेत, अगदी छान वरून अगदी छान कलर आलेला आहे, क्रिस्पी असे झालेले आहेत आणि हिरवेगार असे खूप छान मऊ हे कटलेट बनून तयार होतात. मुलांना तुम्ही शाळेसाठी सुद्धा हे कटलेट बनवून देऊ शकता. आदल्या दिवशी हे पीठ करून ठेवायचं फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही केलात ना तरी चालेल. साधारण चार ते पाच दिवस हे व्यवस्थित असं पीठ फ्रीजमध्ये टिकतं. तर आता आपण सर्व करूया. तर आजच्या आपण हे झटपट बनवलेले कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. प्लीज एक कमेंट तरी नक्की करा, कारण तुमच्या छान कमेंटमुळे मला अजून छान छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं एकदा कटलेट नक्की ट्राय करा, खूप छान होतील. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला ते सर्वात आधी पाहता येतील. पुन्हा भेटू अशा स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.